आज आपण अशी मस्त उपवासाची कुरकुरीत रेसिपी इथं पाहणार आहे. कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी दहा मिनिटांमध्ये हे पदार्थ आपला इथं तयार होतो. एकदम वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत हा असा आपला उपवासाचा पदार्थ इथं तयार होतो. तर चला पाहूया लगेच तो कसा करायचा. त्याआधी वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवर नस नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं एक वाटी आपण साबुदाणा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर दोन मोठ्या आकाराचे बटाटे आपण इथं उकडून घेतलेले आहे. तर इथं मी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, प्रत्येकाकडेच मेजरिंग कप नसतो, त्याच्यामुळे इथं वाटीचं आपण हे प्रमाण घेतलेलं आहे. तर त्याच्या आधी आता आपण मिक्सरमध्ये ना हे साबुदाणा वाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही साबुदाणा भाजून घेऊ शकता किंवा तसाच घेतला तरी काहीच हरकत नाही आहे. तर ते जाडसर अशी आपल्याला ह्याची ना मिक्सरमधनं भरड काढून घ्यायची आहे. एकदम पावडर करायची इथं गरज नाही आहे, तुम्हाला मी दाखवते. अशा पद्धतीने जाडसर अशी ह्याची भरड आपल्याला करून घ्यायची आहे. तर साबुदाण्याची आता भरड करून झालेली आहे. जो उकडून घेतलेला बटाटा आहे ना तो असा किसून घेणार आहे मी इथं. तुमचा जर बटाटा ओव्हरकुक झाला असेल तर हाताने मॅश केला तरी चालेल किंवा असा किसणीने किसून घेतला तरी चालेल. तर अशा पद्धतीने सगळा बटाटा आधी आपण ना किसून घ्यायचा आहे. तर इथं सगळा बटाटा किसून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ना एक ठेचा टाकायचा आहे. त्यासाठी तीन चार हिरवी मिरची घेतलेली आहे आणि मी इथं जिरं घेतलेलं आहे. तुम्ही जर जिरं उपासाला खात असाल तर इथं जिरं वापरा, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. थोडंसं मीठ टाकून आपण ह्याचा आधी ठेचा करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण हा हिरव्या मिरचीचा ठेचा इथं करून घेतलेला आहे. साधारण एक चमचा इथं हा ठेचा आहे. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही आणखी इथं मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. त्याचबरोबर आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि एक छोटी वाटी आपण हा शेंगदाण्याचा थोडासा जाडसर कूट करून घेतलेला आहे, तो कूटही याच्यामध्ये घालून घेऊया. आता हे सगळे जिन्नस हाताने एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहे. पाण्याचा आपल्याला इथं जरासुद्धा वापर करायचा नाहीये. बटाट्यामध्ये जे मावशर असतं त्या मावशरमध्येच आपण हे ना सगळं पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. मस्त डो असा करून घ्यायचा आहे. तर आता मस्त आता इथं डो तयार झालेला आहे आपला, तुम्ही पाहू शकता. तर नगेट्स करण्यासाठी किंवा कटलेट करण्यासाठी थोडंसं तूप आपण इथं वापरणार आहे. हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि ना मस्त अशी इथं तुम्हाला ज्या आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही इथं शेप देऊ शकता. मी इथं नगेट्सही देणार आहे आणि गोल दोन्ही आकारामध्ये मी इथं शेप करून घेणार आहे. व्हिडिओमध्ये पाहता त्या पद्धतीने तुम्ही इथं शेप देऊन घ्यायचा आहे. तोच तो साबुदाणा वडा खिचडी खाऊन कंटाळा येतो किंवा कधी कधी साबुदाणा घालायचाही आपण भिजत विसरतो, तर काय करायचं उपवासाला, तर अशा वेळेस हे ऑप्शन एकदम बेटर आहे. तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. ह्या महाशिवरात्रीला मुलंही आवडीने खातात, इतकी छान अशी ही रेसिपी आपली इथं तयार होते. तर अशा पद्धतीने आता हे सगळे नगेट्स मी इथं करून घेते आणि तुम्हाला दाखवते.
अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होतात हे. तर व्हिडिओमध्ये पाहताय त्या पद्धतीने शेप देऊन घ्या. तर इथं दोन शेपमध्ये मी हे करून घेतलेले आहे. गोल टिक्कीमध्येही केलेले आहे आणि लंबाकोरमध्येही आपण हे वडे इथं करून घेतलेले आहेत. आता आपण लगेच हे तळून घेऊया. तर साईडला कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि एका टाईमी जेवढे नगेट्स बसते ना तेवढे नगेट्स आपण ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आधी लो टू मिडियम गॅसवर ना आपण चांगले कुरकुरीत होईपर्यंत हे नगेट्स ना तळून घ्यायचे आहे. लगेच आपल्याला इथं झाऱ्या घालायचा नाही. थोडीशी साईडवरची ना कुरकुरीत झाली ना की आपण आपण खालनं ते पलटून घ्यायचे आहे. तर हलकीशी कुरकुरीत इथं दिसत आहे, आपण पलटून घेऊया आणि सगळीकडून लालसर मस्त कलर येईपर्यंत ना लो टू मिडियम गॅसवरच आपण हे वडे इथं तळून घ्यायचे आहेत. एकदम मस्त असा भन्नाट हा पदार्थ आपला तयार होतो. तो तुम्ही पाहू शकता एकदम दहा मिनिटांमध्ये अशी कुरकुरीत ही रेसिपी आपली तयार झालेली, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम खुसखुशीत अशी ही रेसिपी आपली इथं तयार झालेली आहे. ते तुम्ही नक्कीच ही ह्या महाशिवरात्रीला हे नगेट्स ट्राय करा, अगदी छान लागतात, मुलंही आवडीने खातात. आणि तोच तोच साबुदाणा वडा खाण्यापेक्षा थोडंसं वेगळं काहीतरी आपण इथं हे आज मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तर तुम्ही नक्कीच करून पहा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Varsha's Recipeला सबस्क्राईब करा. अजिबात तेलकट होत नाही हे रे वडे, तेलसुद्धा अगदी कमी पितात, तुम्ही पाहू शकता. तर मस्त अशी रेसिपी आहे, नक्कीच करून पहा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.